हो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज ह्या वर्षाचा शेवटचा दिवस 31st आज. तर हा 31 डिसेंबर 2024 हा वर्षाचा आपला शेवटचा दिवस. तर आपण सर्व नवीन वर्ष सुरू झालं की काही गोष्टी ठरवतो, काही की ह्या वर्षात आपण हे करणार ते करणार. आणि माझ्या पण काही आयुष्यात काही चांगले दिवस, काही वाईट दिवस, काही गोष्टी माझ्या पूर्ण झाल्यात. जसं मला वाटत होतं की माझं एक राणीहार हवं, तर मी खरंच ते राणीहारसुद्धा केलं, म्हणजे झालं माझं. म्हणजे अशा काही गोष्टी असतात नवीन नवीन, तर आपण ठरवत असतो. तर आता उद्यापासून परत आपला 2025 सुरू होतो आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात होते. आणि नवीन वर्षामध्ये काय काय ठरवणार आहे ते आपण आधीच ठरवत असतो. आणि मी पण काय काय ठरवणार आहे, तर एक माझी या डायरीमध्ये मी आता लिहून ठेवेल मला काय काय नवीन करायचं आहे. तर मस्त मी आता आज सर्व लिहील आणि उद्यापासून मग परत आपले वर्षभराचे काय काय ध्येय, आपले काय काय स्वप्न, ते आपण त्याच्यामध्ये आपण किती पूर्ण होतं आणि किती नाही. लिहायला तर काय भरपूर लिहू आपण, आणि पण त्याच्यातले पूर्ण करण्यासाठी त्या मेहनत करावीच लागते. आणि पूर्ण काय काय होतं हे पण आपल्याला बघावं लागेल. आणि काय काय काही स्वप्न पूर्ण होतील, काही नाही होणार, तर असं तरी नाराज व्हायचं नाही त्या गोष्टीसाठी. पण एवढं एक समाधान राहील की आपण आपल्या मनात साचून ठेवण्यापेक्षा किंवा मनातल्या मनात आपले स्वप्न ठेवण्यापेक्षा एकदाच उतरून काढायचं आपल्या डायरीमध्ये आणि एकदाच मन मोकळं होतं तेवढंच. तर मी पण आता ठरवलेलं आहे. आता मी मस्त याच्यात छान छान मला काय काय पूर्ण, काय काय घ्यायचं आहे, काय काय चेंज करायचे आहेत. म्हणजे असं आपलं राहतं घरामध्ये एका स्त्रीचं तर काय आपल्या घरामध्ये हे असावं ते असावं, हे करू ते करू असं असतं. तर तसंच मी छोटे छोटे, एवढं काय मोठे माझे स्वप्न नाही आहे. तर मी आता मस्त छान लिहिणार याच्यामध्ये. आणि मग ह्या वर्षभर किती काय पूर्ण होतं ना, मी तुम्हाला एवढं वर्ष पूर्ण झाल्यावर एंडिंगला नक्की सांगेन. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करते. आणि आता मला प्लांट्स आहे ना ते मला नीट करायचे आहे, त्याला खूप धूळ बसलेली आहे तर त्याला क्लीन करते, थोडंसं घरातलं आवरते आणि बोलते तुमच्याशी नंतर. मी आता काय करणार आहे, माझे ना प्लांट आहे त्याच्यावर इतकी खरंच धूळ पडलेली आहे. तर मग मी काय केलं, स्प्रेमध्ये वॉटर भरलेलं आहे. तर आपण मस्त झाडांची धूळ वगैरे ना ती क्लीन करून घेऊया, कारण की खरंच ते धूळ असली ना तर त्यांना पण असं चांगलं फ्रेश वाटत नाही. तर पटकन आता मी त्या झाडांना क्लीन करते आणि तुम्हाला पण दाखवते. चला का 10,000 थिंगिन लागली. तर काय झालं, हे प्लांटला नाही अक्षरशः खूप धूळ पडलेली आहे. तर मी म्हटलं नको आता यांना ना असं पुसण्यापेक्षा तर क्लीन करते. मग हा स्प्रे बनवला, तर हा स्प्रे मारून पण आपण क्लीन करू शकतो.
आणि इथं पाहू शकतो खूप छान ग्रीन ग्रीन दिसते आता. केला ना जरा पाणी दिला का झाडाला? आणि हे तर इतकं छान वाटतंय ना, हे एक हे खूप छान वाटतंय इथं. तुम्हाला ते म्हणून वेगळं वाटेल, पण इथून असं पाहिलं ना खूप भारी वाटतंय. खूप खुश झाली मी इथं. त्या बाजू काम चालू असतं ना कंस्ट्रक्शनचं, त्याच्यामुळे जास्त फुल राहून गेलेली. कधी कधी ना हे इथं असं करायला पाहिजे आपल्या झाडांसाठी. झाडाची पण आज आंघोळ करतोय आपण, है ना? हम्म.
मी दगड पुसून घ्यायचं.
हम्म.
मी पुसून.
मस्त झालं ना?
मम्मी, मला पण
थांब ना, बाहेरचं झाड आहे ना अजून, त्याला कर हा तू गॅलरी एंट्रीचं दरवाजात आहे ना आपला, त्या झाडाला कर हा. धर दीदी कर आता, दीदीला करायला देऊ थोडा थोडा, मग तुला देऊ हा. दोघांना थोडं थोडं देऊ.
दीदीचं झालं, मी दगड करेल हा.
हो, तू पण कर हा.
मी दगड करेल तिच्या.
हम्म हम्म.
बाकी चालू आहे.
इथं पाहू शकता असं मस्त स्प्रे मारतोय, क्लीन करतोय. आता दीदीला दे.
ते तिकडे चालले.
धर, करायला दीदीला.
हा.
हे वेल आहे ना, इथं खूप छान वाटतं ना या है ना.
मला करायचं आता.
तिकडचं चला.
जास्त का नाही का मग एवढ्या
पाणी भरतंय का? एक मग भरून आणा अजून. आद्विकडे पण दे आता. दे आद्विक. येतंय ना? कसं वाटतंय? कसं वाटतंय?
चांगलं.
बस. क्लीनच नाही होत थोडंसं आता बघू मग.
ते म्हणतात.
ते सँडल ओले करशील. हा
इथं पण.
दीदीकडे देतं, नीट कराल दीदी. ते मध्ये पाणी हाताने धरायचे मध्ये असं, हा मधल्या साईडने, हा असं, मग त्यातच पाणी पडेल ते पकडून पकडून. ते राहते वेलाचं तिथं खाली.
बेला मी बी कर.
थांब ना दीदी, दादू इकडून ये ना या साईडने, हा वाकडे.
आता मी तिकडून हे झालेलं. हे झालेलं कर ना.
बस झालं.
कुठं नाही तिथं काही.
तर आता मी इथं विंडो आहे ना, तर ती क्लीन करून घेते, कारण की त्या साईडने ना खूप कन्स्ट्रक्शनचं काम चालू असतं आणि धूळ झालेली होती. तर म्हटलं चला मग इथली विंडो मी क्लीन करून घेते. आणि तिथं 2 प्लांट पण ठेवले होते. तर आज ना मला ते आज धूळ कधीची म्हणजे ते माझं चालू होतं करेल करेल, पण राहूनच जात होतं. तर झाडांवरती अक्षरशः खूप धूळ आणि त्याच्यामुळे झाडांना खरंच अनफ्रेश वाटत असेल, त्यांना पण असं एकदम सॅड सॅड वाटत असेल, मला वाटतं असं, माझ्या मनाला वाटतं. म्हणून मग मी काय केलं की त्यांना पण छान आंघोळ घालून दिली, छान मस्त स्प्रे करून छान वाटत असेल त्यांना फ्रेश आज. तर म्हणून म्हटलं मग मी आज बाकी कामं मागे ठेवू आणि हे करेन मी म्हटलं. तर ते केले. तुम्ही पाहिलंच व्हिडिओमध्ये मी झाडांना सर्व स्प्रे करून त्याच्यावरची धूळ सर्व काढून टाकले आणि किती छान ग्रीनरी दिसत होती, अक्षरशः खूप भारी वाटत होतं. आणि इथं पण सिमेंटचे खूप डाग पडले, थोडेसे निघतच नाही ते, बघेल आता नंतर एखाद्या दिवशी क्लिनिंग करेल तेव्हा काढावं लागतील. तर इथं पण विंडो व्यवस्थित मी क्लीन करून घेतली आहे ही. आणि एकदम धुळीचं सिमेंटचं झालेलं होतं, म्हणून म्हटलं चला आज तरी हे करूनच घेऊयात आपण. तर इथं मी हे आणि प्लांट पण इथले 2 प्लांट मी विंडोमध्ये ठेवलेले आहेत, तुम्हाला माहिती आहे ते. तर आता हे व्यवस्थित क्लीन करून इथं ठेवून घेणार मी. आणि सर्वात जास्त तर मला सर्वच माझे जास्त फेवरेट म्हणजे खूप आवडतं काम तर मला प्लांट लावणं, प्लांटची केअर करणं, प्लांटिंग खूप आवडते. झाडं लावायला खूप आवडतात, पण इथं जागा कमी असल्याने, नाहीतर जर माझं असं खाली जमिनीवरती घर राहिलं असतं ना, तर खरंच मी खूप खूप झाडं लावली असती मस्त छान.
मला खूप आवडतं, बगीचाच तयार केला असता मी एक छानसा मस्त माझा. पण काय करू शकतो आता इथे आपलं. तरी पण जेवढे तेवढे मी झाडं लावलेली मला आवडतात. अजून असं वाटतं किती लावून किती नाही, पण ठीक आहे, जेवढी लावली तेवढी. तर इथं ही विंडो क्लीन करायलाच मला बराचसा वेळ लागला. आणि आज स्कूलमधून आल्यानंतर मी खूप ह्याच कामामध्ये लागली. जवळजवळ मला 3 3.5 कामामध्येच होऊन जातील. आज हे डीप क्लिनिंग करते मी, सर्व खेळण्या कुठं पसारा हे सर्व आवरण्यामध्येच आज माझा दिवस चालला जातो आहे. आणि मग चला म्हटलं एवढं आज आवरूनच घेते, नाही तर राहूनच जाईल. तर चला मग आवरते आणि बोलते. तर आवरता आवरता किती 3 वाजून गेले आणि मी प्लांटचं तर आवरूनच घेतलं. त्याच्यानंतर मग परत गॅलरी क्लीन केली. परत ज्या ज्या वस्तू नाही लागत ना त्यासुद्धा काढून टाकल्या मी. बऱ्याचशा खेळण्या होत्या आद्विकच्या, तर त्या खेळण्या वगैरे काढून टाकल्या मी, फेकून दिल्या. आणि आता आद्विकला मस्त छान तूप लावून आहे ना पोळी गरम करून देते. तो खातो मस्त तसा, त्याला आवडते तूप लावून पोळी मस्त. तर ती गरम करून देते. आणि मी पण आता भाजी चपाती थोडी खाऊन घेते आता पटकन, कारण की खूप भूक लागून गेली आणि आवरण्यामध्ये तेवढा वेळ निघून गेला माझा. तर चला पटकन बनवते आणि जेवण करते मी, कारण की शाळेमध्ये आज मी एक चपाती खाल्ली आणि त्याच्यावरतीच काही जास्त काही खाल्लं नाही. तर असं आवरलं. तर तुम्हाला नंतर थोडं थोडं चेंज करेल ते दाखवेलच काय काय. आणि काय नाही, घरातलेच क्लिनिंगचे जरा कामं होती तेवढं. आणि जेवण झाल्यानंतर बोलते मी तुमच्याशी. तर संध्याकाळची वेळ आणि दिवाबत्तीचा टाईम. तर मी दिवाबत्ती केल्याशिवाय स्वयंपाकाला सुरुवात करत नाही. आणि इथं दिवा लावून घेते आणि अगरबत्ती. तर खूप छान वाटतं घरामध्ये दिवा अगरबत्ती याचा वास दरवळतो, तर खूप छान वाटतं. आणि मी हे केल्याशिवाय पुढचं स्वयंपाकाला सुरुवात करतच नाही. तर चला मग पूजा करते आणि बोलते.
पाणीपुरीची बॉल मी तळून देते घरच्या घरी आणि मस्त इथं पाहू शकता. आणि हे ना पाणीपुरीचे बॉल आहेत. आणि त्यांना खायची इच्छा झाली, म्हटलं चला तळून देते. मी पाणीपुरीचे बॉल तळले, किती मोठे झाले, खूप छान आहे. गव्हाच्या पिठाचे आहेत हे. आणि इथं बाहेर बघा ना, आता 31st आहे तर किती फटाके काय काय करतात ना, बापरे. पण ह्यामुळे ना मला तरी वाटतं खूप प्रदूषण होत असतं. फटाके ह्या गोष्टी नको आणि मनापासून सर्व गोष्टी आपण केल्या पाहिजे. प्रदूषण नको आहे मला तरी वाटतंय. तर बाहेर खूप फटाके फुटताय मस्त छान. आणि माझा स्वयंपाक पण रेडी झालेला आहे. तर मी आता आद्विकला खाऊ घालते आणि साधं साधं सिंपल जेवण बनवलेलं आहे. मस्त बोंबीलची भाजी बनवलेली आहे, कारण की संडेलाच मटण आणलं होतं. म्हटलं जाऊ देत आता, काही कोणाला खायची इच्छा पण नव्हती आणि आद्विक पण खाणार नव्हता, मग म्हटलं नको. तर मग मस्त गरमा भाकरी बनवल्या छान आणि आद्विकला आता दूध चपाती खाऊ घालून देते. मग उद्या बनवेल मस्त न्यू इयरचं नवीन काहीतरी, पनीर वगैरे असं काहीतरी बनवू. तर उद्याचं उद्या. तर आता पटकन मी त्याला खाऊ घालते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर आता मस्त नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे उद्यापासून आणि सर्वांना हे नवीन वर्ष खूप छान जावं अशीच ईश्वर चरणी चरणी प्रार्थना करते आणि सर्वांच्या मनातल्या इच्छा पूर्ण हो हेच मी देवाकडे मागेन आणि सर्व सुखी राहोत. तर आता नवीन वर्षाचे नवीन संकल्प केले असेल सर्वांनी आणि आम्ही पण करणार, मी पण करणार आहे. आणि नवीन वर्षामध्ये काय काय आणि तुम्हाला जसं सांगितलं डायरीमध्ये मी मला काय पूर्ण करायचं आहे, काय घ्यायचं आहे ते सर्व लिहून ठेवणार आहे मी आता. तर चला मग आजचा हा असा आमचा व्हिडिओ होता आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा,
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. bye.
आणि
2024ला काय बोलायचं? Bye bye.
Bye bye.
2024ला bye बोल. 2024.
Bye bye.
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 2024ला.
Bye bye, see you.
See you.
Happy new year.
Happy New Year.